हर्षवर्धन पाटील यांच्या लेकीनं सुप्रिया सुळेंचा व्हिडिओ केला ट्विट, जैसी करणी वैसी भरणी असे कॅप्शन दिलेलं आहे. इंदापुरात भाजपा नेते हर्षवर्धन पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यातील वाद मिटता मिटेना झाला आहे. राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी इंदापुरात न फिरण्याची धमकी दिल्याची तक्रार इंदापूरचे भाजपा नेते हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्री eknathshinde आणि गृहमंत्री devendrafadnavis यांना केली होती. devendrafadnavis यांनी वाद मिटवण्याचे प्रयत्न देखील केले होते. हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील यांनी जे आम्हाला विधानसभेत मतदान करतील, मदत करतील त्यांनाच आम्ही लोकसभेत मदत करणार अशी जाहीर भूमिका मांडली होती. त्यानंतर आता महाविकास आघाडीचा शेतकरी मेळाव्यात सुप्रिया सुळे यांनी केलेल्या भाषणाचा व्हिडिओ अंकिता पाटील यांनी ट्विट करीत दत्ता भरणे यांच्यावर टीका केली आहे. या व्हिडिओला अंकिता पाटील यांनी जैसी करणी वैसी भरणी अशी कॅप्शन दिले आहे. Bureau report, S B N Marathi, Indapur.